सोलापूर शहरात बऱ्याच ठिकाणी अरुंद आणि मोडकळीला आलेल्या जुन्या काळातील पूल आहेत. ST बस स्थानक चौकापासून निराळे वस्तीकडे जाताना उमानगरीतून जुना पुणा नाका ते अवंती नगरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या नाल्यावर एक अरुंद आणि जुना पूल आहे. सध्या तो मोडकळीला आलाय. इथून जवळ शरद पवार शाळा आणि बस स्थानक असल्याने हजारो लोक या खराब झालेल्या पुलाचा नाईलाजाने वापर करत आहेत. पुलावरून रोज हजारो नागरिक दोन चाकी, चार चाकी वाहनावरून ये जा करत असतात. परंतु पूल खूपच अरुंद असल्यामुळे या ठिकाणी अनेकदा छोटे मोठे अपघात होतात. त्यामुळे स्मार्ट सिटी बनवणाऱ्या महानगरपालिकेने ताबडतोब या मोडकळीस आलेल्या पुलाचे रुंदीकरण करावे अशी नागरिकांची मागणी आहे. याकडे महानगरपालिका आयुक्त एखादा मोठा अपघात होण्यापूर्वी लक्ष घालतील का, असा प्रश्न स्थानिक नागरिक विचारत आहेत. सोलापूर शहर प्रतिनिधी जगदीश कोरीमठ, Shivshahi News, Solapur.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.